नमस्कार, मी प्रवीण. लाडकी बहीण योजना नोव्हेंबर व डिसेंबर महिन्याचे हप्ते अनेक लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये अद्यापही जमा झालेले नाही आहेत. आपणही आपल्या बाजूने काही गोष्टींची खात्री करणं गरजेचं आहे. याचं एक कारण असू शकतं, ते म्हणजे बँक DBT status. लाडकी बहीण योजनेचे पैसे हे DBT मार्फत पात्र लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये जमा केले जातात. त्यामुळे आपले bank DBT status enabled for DBT आहे का हे चेक करून घेणं गरजेचं आहे. आपली बँक DBT link आहे का, आपलं DBT status काय आहे हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. अशाच नवीन नवीन व्हिडिओ आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत असतो. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. बँक DBT status check करण्यासाठी आपल्याला npci.org.in या वेबसाईटवर यायचं आहे. या वेबसाईटची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. येथे आपल्याला बरेच ऑप्शन्स पाहायला मिळतील. त्यामधील आपल्याला कस्टमर या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. कस्टमर या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर आपल्याला आणखी एक खाली ऑप्शन पाहायला मिळेल, भारत आधार सीडिंग एनेबलर बेस या ऑप्शनवर आपल्याला क्लिक करायचं आहे. या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर आपल्याला नवीन पेजवर रिडायरेक्ट केलं जाईल. येथे आपल्याला डाव्या बाजूला बरेच ऑप्शन्स पाहायला मिळतील. त्यामधील आपल्याला 4 नंबरला जो ऑप्शन दिलेला आहे आधार मॅप स्टेटस या ऑप्शनवर आपल्याला क्लिक करायचं आहे. आधार मॅप स्टेटस या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर आपल्याला इकडे एंटर your आधार पाहायला मिळेल. त्यामध्ये आपल्याला आपला आधार नंबर एंटर करायचा आहे. आधार क्रमांक नंबर एंटर केल्यानंतर खाली आपल्याला कॅप्चा एंटर करायचा आहे आणि त्यानंतर चेक स्टेटस या ऑप्शनवर आपल्याला क्लिक करायचं आहे. येथे महत्त्वाचं म्हणजे आपल्या आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक असणं गरजेचं आहे. आधार कार्डला लिंक असलेल्या मोबाईल नंबरवर एक OTP येईल. तो OTP आपल्याला या बॉक्समध्ये एंटर करायचा आहे व कन्फर्म या ऑप्शनवर क्लिक करायचा आहे. कन्फर्म या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर आपल्याला आधार मॅप स्टेटस पाहायला मिळेल. हे खूप महत्त्वाचं आहे. येथे आपल्याला आपला आधार नंबर पाहायला मिळेल. त्यामध्ये आपल्याला खाली मॅपिंग स्टेटस, बँक नेम पाहायला मिळेल. मॅपिंग स्टेटसमध्ये एनेबल्ड फॉर DBT असणं गरजेचं आहे, म्हणजेच आपली बँक DBT link आहे. आपली कोणती बँक DBT link आहे त्याच्याच खाली आपल्याला पाहायला मिळेल. तसेच आपल्याला खाली लास्ट अपडेटेड डेट पाहायला मिळेल. आपल्या आधार कार्डला बँक सीडिंग कशी करायची, DBT link कशी करायची याबद्दलचा व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवर दिला आहे. तो व्हिडिओ पाहून तुम्ही तुमच्या आधार कार्डला बँक सीडिंग करू शकता, DBT link करू शकता. तसेच तुम्ही तुमच्या बँकमध्ये जाऊन सुद्धा तुमची बँक DBT link करू शकता. अशी ही महत्त्वाची माहिती होती. व्हिडिओ आवडला असेल तर इतरांना नक्की शेअर करा. धन्यवाद.